ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Shinde रडारवर, अजितदादा ऑप्शनला, भाजप लागलं कामाला. दिल्लीच्या आदेशानंतर प्लॅन बदलला. भारतीय जनता पक्षाने 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. स्वबळावर लढण्याची योजना असून शिंदे यांच्या शिवसेनेला कमजोर करण्याचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक यश मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षानं मिशन 2029ला आत्तापासूनच सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर भाजपनं विधानसभा निवडणुकीतून कमबॅक केलं. पुढील निवडणूक भाजप स्वबळावर लढेल, असं केंद्रीय मंत्री अमित शहांनी विधानसभा निवडणुकांपूर्वीच पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना म्हटलं आहे. या शतपथ योजनेवर आता भाजपनं काम सुरू केलं. राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची जोरदार चर्चा आहे. याचा थेट फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसणार. आपणच बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असा दावा शिंदे करतात. आता त्याच बाळासाहेबांचे पुत्र आणि पुतणे सोबत आले आहेत. त्यामुळे दोन ठाकरेंमध्ये विभागली जाणारी मतं आता एकवटू शकतात. याचा तोटा शिंदे यांना होण्याची शक्यता. त्यामुळे ठाकरेंची संभाव्य युती शिंदेना जड जाईल, कारण तिन्ही पक्षांची मतपेढी सारखीच आहे. 2029मध्ये होणारी विधानसभा निवडणुकीत स्वबळावर लढायची असल्यास शिंदेची शिवसेना भाजपसाठी अडथळा ठरणार. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं 26.77% मतांसह 132 जागा जिंकल्या, तर शिंदे सेनेनं 12.38% मतांसह 57 जागांवर बाजी मारली. महायुतीमधील तिसरा पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 9% मतांसह 41 जागा खिशात घातल्या. तर भाजप आणि शिवसेनेचा मुद्दा हिंदुत्वाचा आहे. त्यामुळे शिंदे सेना कमकुवत झाल्याशिवाय भाजप आणखी मजबूत होणार नाही, याची कल्पना दिल्लीतील पक्षाच्या धुरीणांना आहे. शिंदे यांच्या आक्रमक राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपनं त्यांचे आमदार असलेल्या मतदारसंघातील विरोधकांच्या पक्षप्रवेशांचा धडाका लावला. अनेक ठिकाणी शिंदेच्या उमेदवाराविरोधात दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या उमेदवारांच्या हाती देखील कमळ दिलं जात आहे. आगामी विधानसभा, लोकसभा निवडणुकांमध्ये शतप्रतिशतासाठी शिंदे सेनेला टक्कर देण्याची तयारी भाजपनं सुरू केली. त्यामुळे आगामी काळात शिंदेच्या शिवसेनेचा बराच संघर्ष करावा लागू शकतो. भाजप आणि शिंदे सेना हिंदुत्वाच्या विचारसरणीवर चालते. महाराष्ट्र वगळता अन्य कोणत्याच राज्यात एकापेक्षा जास्त हिंदुत्ववादी पक्ष नाहीत. त्यामुळे अन्य राज्यांमध्ये भाजपला एक हाती सत्ता मिळते. याच कारणामुळे महाराष्ट्रात ही भाजपला हिंदुत्वासाठी मतांमध्ये अन्य वाटेकरी नको आहेत. त्यामुळे शिंदे सेनेला कमकुवत करण्याचे प्रयत्न हे पद्धतशीरपणे सुरू आहेत. शिंदे सेनेला रडारवर घेणाऱ्या भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ऑप्शनला ठेवलं आहे. एक वेळ अजित पवारांची राष्ट्रवादी चालेल, पण शिंदेची शिवसेना सोबत नको, असा मतप्रवाह भाजपमध्ये आहे.
राष्ट्रवादी सोबत असल्यावर शाहू फुले आंबेडकर विचारधारा मांडणारा मतदार सोबत येतो, ही बाब विधानसभा निवडणुकीत दिसून आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सख्य सर्वश्रुत आहे. दोन्ही नेत्यांना आर्थिक शिस्त प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्यातील समन्वय उत्तम आहे. मतदार वेगळा असल्यानं त्यांच्यासोबतची युती भाजपला फायदेशीर ठरते. एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद असताना त्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांमुळे आर्थिक शिस्त बिघडल्याचं तेव्हाच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना वाटत होतं, पण तेव्हा त्यांच्याकडे पर्याय नव्हता. शिंदेकडे सरकारचं नेतृत्व होतं, पण आता परिस्थिती बदलली. 2029मध्ये भाजपचं लक्ष शतप्रतिशतच असल्यानं येणारा काळ शिंदे आणि अजित पवारांसाठी अवघड आहे. शिंदे सेना हिंदुत्ववादी मतांमध्ये थेट वाटेकरी असल्यानं हाच भाजपच्या रडारवर आहे. पाहुयात नेमकं काय होतंय आणि जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.